संविधान म्हणजे माणुसकीचा जाहीरनामा. संविधान धोक्यात, उत्तम कांबळे. संविधान म्हणजे माणुसकीचा जाहीरनामा आणि भारताचं संविधानच नव्हे तर भारत हे नावसुद्धा डॉक्टर बाबासाहेबांनी अधिकृतपणे दिलेलं आहे, असे उत्कट उद्गार शहापूर येथे झालेल्या भारतीय संविधान गौरव दिन कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत उत्तम कांबळे यांनी काढले. धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था शहापूर आयोजित या कार्यक्रमात त्यांनी अतिशय मर्मभेदी आणि अभ्यासपूर्ण भाषण केलं. आज आपण प्रतिमांचं पूजन करत असून संविधानाची देखील पूजा करायला लागलो आहोत, याचं कारण संविधान धोक्यात आलेलं आहे. सामाजिक न्यायाची सुरुवात छत्रपती शाहू महाराजांनी केली असून आपण सर्वांनी त्यांची जयंती साजरी केलीच पाहिजे असे बाबासाहेब आंबेडकरांनी का सांगितलं हे पटवताना त्यांनी गंगाराम कांबळेंचं उदाहरण दिलं. यावेळी योगेश पंडित यांच्या सौजन्याने संविधान पार्कचं उद्घाटन तर उपजिल्हाधिकारी महेश सागर आणि मुंबई महानगरपालिकेचे नगर अभियंता महेंद्र उबाळे यांचा पदोन्नतीबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. या सोहळ्यास ज्येष्ठ रिपब्लिकन नेते सुरेश सावंत, प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड, BD Jadhav, निवृत्त उपजिल्हाधिकारी KD Channe, Suresh Pandit, Ashok Dudhsagare यांच्यासह अविनाश थोरात, बापू ढोडरे, प्रकाश पवार, दिलीप वाकचौडे आणि मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
सुरुवातीला बाबासाहेबांच्या लक्षातच येणार, जो तो उठतो आणि खांबाकडे पाहून अध्यक्ष महोदय काय म्हणतो, त्यांनी शेजारच्याला विचारला, अरे हे काय चाललेलं आहे? ते म्हणाले, साहेब आपल्याला अध्यक्ष नाही आहे ना. अरे पण तिकडे कोण आहे? तिकडे कोण नाही आहे, खांब आहे. खांबाला अध्यक्ष करून आपण निर्णय घेतलेला होता. न्यायाचे अधिकारी आहे, समान न्याय. मी जसं म्हणालो ना, शापूरमधल्या माणसाने कोंबडी चोरल्यावर जेवढी शिक्षा होते तेवढीच मुंबईतल्या कोंबडी चोराची शिक्षा होते. असं आहे का, शापूरमध्ये कोंबडी चोरली तिथे कोंबडी टाकून आणि मुंबईत चोरली की नाही? कोंबडी चोरल्यावर काय करायचं हे कायद्यात ठरवलेलं आहे. तुम्ही कोणत्याही गावाचे असा.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.